250 वर्षापासून सुरू असलेल्या साधू महाराज दिंडीत गेल्या 50 वर्षापासून अखंड वारी करणारे ह.भ.प. एकनाथ महाराज कंधारकर यांचा आज माळेगाव येथे सन्मान करण्यात आला. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. 1974 पासून एकनाथ महाराज कंधारकर हे वारीत सहभाग होत होते. साधू महाराज देवस्थानाचे ते आठवे वंशज आहे. श्री संत साधू महाराज संस्थान कंधार आयोजित शेकडो वर्षापासून कंधार ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा निमित्ताने जात असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर कुटुंबियाच्या वतीने माळेगाव यात्रेत लोहा येथे वारकऱ्यांसोबत विठ्ठलाच्या भक्तीमध्ये समरस होऊन विठ्ठल नामाचा गजर केला आणि दिंडीमध्ये जाणाऱ्या संत महंत वारकऱ्यांचा माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आशीर्वाद घेतला. ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज सलग 50 वर्षापासून पायदिंडी सोहळ्यात निमित्ताने जातात. याच अनुषंगाने त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. पालखी प्रस्थान सोहळ्याच्या सर्व वारकरी बंधू भगिनी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी शुभेच्छा दिल्या. सर्व वारकरी बंधू भगिनींसाठी चिखलीकर परिवारातर्फे भोजनाची सोय करण्यात आली. यावेळी ह.भ.प. एकनाथ महाराज कंधारकर, ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज, भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्षा सौ प्रणिता देवरे चिखलीकर, कीर्तिगुरू माऊली सचिन पाटील चिखलीकर, लोहा भाजपा तालुकाध्यक्ष आनंदराव पाटील ढाकणीकर, कंधार तालुकाध्यक्ष किशनराव डफडे, भगवानराव राठोड, माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड, अर्जुन राठोड, नाना तिडके, रोहित पाटील, परमेश्वर मुरकुटे, उपनगराध्यक्ष दत्ता वाले, नगरसेवक भास्कर पाटील पवार, सरपंच हनुमंत धुळगंडे, प्रल्हाद फाजगे, गणपत तिडके, बाळू मारताळेकर, गणेश उबाळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
असं आहे की साधू महाराज संस्थांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि ती परंपरा हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कंधारकर चालवतात. आज सगळ्यात आनंदाचा दिवस एवढाच आहे की ज्ञानेश्वर महाराजांच्या पायी दिंडी सोहळ्याला आज 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणावर सर्व संप्रदायातली मंडळी ते त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी आले. मला असं वाटतं की गेल्या 20 वर्षापासून माझ्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही दिंडीचं स्वागत करतो आणि आम्हाला जे काही घडत असेल ते अन्नदान करण्याचा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न करतो. माझे वडील कैलासवासी गोविंदरावजी पाटील यांच्यापासून ही परंपरा सुरू झाली आणि मी ती चालू ठेवलेली आहे. तर कधी मध्ये मी जर येऊ शकलो नाही तर मग चिरंजीव प्रवीण असेल, कुटुंबातली सगळी मंडळी असेल, हे सगळेजण इथे येतात.
एक जगाच्या पाठीवरचा वेगळा आनंद आणि वेगळा सोहळा जर काय असेल ते पांडुरंगाच्या यात्रेच्या निमित्तानं वारकऱ्यांची करायची सेवा. मी गेले 17-18 वर्षापासून लोणंदला जातो, पांडुरंगाचं दर्शन घेतो. लाखोच्या संख्येनं भक्तमंडळी येते. माऊलीच्या दिंडीमध्ये 4-5 लाख लोक असतात, तुकाराम महाराजाच्या दिंडीत 4-5 लाख लोक असतात. असा सोहळा माझ्या आयुष्यामध्ये मी कुठं बघितला नाही. आणि आज साधू महाराज संस्थांच्या वतीनं जाणाऱ्या दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी आणि माझ्या वतीने जे काही सेवा होईल माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं ते करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो.